nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील वारी हनुमान मंदिरात मोठी चोरी आज सकाळच्या सुमारास उघडकीस आली. दानपेटी आणि हनुमंत मूर्तींचे मौल्यवान आभूषणे चोरट्यांनी लुटले. चोरट्यांनी साहित्य वान नदी पलीकडे फेकले असल्याचे निदर्शनास आले. या चोरीमुळे अकोला आणि बुलढाणा पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या वारी हनुमान मंदिरात मोठ्या चोरीची घटना उघड झाली आहे. महाराष्ट्रातील अकोला, बुलढाणा आणि अमरावती या जिल्ह्यांच्या सीमेवरील या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रात चोरी झाल्याने भाविकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. 14 जानेवारीच्या रात्री चोरट्यांनी मंदिरातील मुख्य दानपेटी आणि हनुमंत मूर्तींवरील मौल्यवान आभूषणे लुटली. ही घटना 15 जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली. मंदिरात झालेल्या चोरीत 4 ते 5 किलो चांदीची आभूषणं आणि दानपेटीत असलेली अंदाजे 70 ते 75 हजार रुपयांची रोख रक्कम चोरट्यांनी पळवली असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे चोरट्यांनी चोरीचे साहित्य वान नदी ओलांडून अकोला जिल्ह्याच्या हिवरखेड रूपराव पोलीस स्टेशन हद्दीत फेकले आहे. त्यामुळे अकोला आणि बुलढाणा पोलिसांवर चोरांचा मागोवा घेण्याचे मोठे आव्हान निर्माण झाले आहे. वारी हनुमान मंदिर हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असून या चोरीमुळे मंदिराच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. पोलिसांनी चोरांचा लवकरात लवकर शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा करावी अशी भाविकांची मागणी आहे. चोरीच्या या घटनेने पुन्हा एकदा धार्मिक स्थळांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. दोन्ही जिल्ह्यातील पोलीस विभाग या घटनेचा तपास करत असून चोरट्यांचा मागोवा घेण्यासाठी विविध पथके कामाला लागली आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.